आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील विनोद वाईन शॉप हटवा, हरिश्चंद्र लोंढे यांची मागणी. संविधान संरक्षण समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यांच्या निवेदनात म्हटले आहे की दलित बहुजनांचे प्रेरणास्थान, जगातील सिम्बॉल ऑफ नॉलेज, महान समाजसुधारक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारकामागील पन्नास फुटावर अनेक वर्षांपासून दारू माफिया स्वर्गीय चंद्रकांत गलानी यांचे विनोद वाईन शॉप आहे. या ठिकाणी अनेक सामाजिक धार्मिक उपक्रम, सण उत्सव साजरे केले जातात. अनेक सामाजिक अन्याय अत्याचाराचा आंदोलनाचा समारोप या स्मारकाजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करतात. डॉक्टर बाबासाहेबांनी समाज सुधारणासाठी आपले आयुष्य अर्पण केले. त्यांच्या स्मारकाजवळच नवीन पिढी व समाजाला व्यसनी बनविणारे दारू विक्रीचे दुकान चालू आहे. त्यामुळे तमाम बहुजन आंबेडकरी लोकांच्या भावना दुखावतात. हे दारू दुकान स्थलांतरित करण्यासाठी अनेक वेळा आंदोलनं केलीत. कुंभकर्णी झोपेत असलेले प्रशासन आजपर्यंत यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. येत्या काही दिवसात विनोद वाईन शॉप स्थलांतर न झाल्यास संविधान समितीमार्फत जन आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा संविधान समितीचे प्रमुख हरिश्चंद्र लोंढे यांनी दिलाय. निवेदन देतेवेळी हरिश्चंद्र लोंढे, छोटूलाल मोरे, श्रीकृष्ण बेडसे, रामकृष्ण मिस्त्री, प्रभाकर खंडारे, एल आर राव तसेच संविधान संरक्षण समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
भारताचे संविधान निर्माते, महान समाज सुधारक, ज्यांनी देशासाठी आपलं पूर्ण जीवन बलिदान दिलं, दलितांचे बहुजनांचे कैवारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळा या ठिकाणी bus stand S P office त्या कार्यालयाजवळ आमचं स्मारक आहे. त्या स्मारकाच्याच पाठीमागे धुळे जिल्ह्यातील दारू माफिया, दारूचा होलसेलर डीलर अवैधरित्या त्या ठिकाणी विनोद वाईन शॉप चालवतो आहे. एका बाजूला विश्वरत्नाचे स्मारक व दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी अवैध दारूचे दुकान, हे किती विपर्यास आहेत. यापूर्वी दलित बहुजन आंबेडकरी समाजाने अनेक आंदोलने, निवेदने दिलेत, परंतु काही एक उपयोग झालेला नाही. प्रशासन या धनशक्तीच्या पुढे जनशक्तीला हरवत आहे. त्यामुळे सामाजिक भावना भडकू शकतात. त्या स्मारकाजवळ अनेक धार्मिक सण उत्सव, जातीय अन्याय अत्याचाराचे आंदोलनाचे सुरुवात समारोप त्या ठिकाणी होत असते. चौदा एप्रिलच्या दिवशी महामानवाचा जयंती साजरी होत असते, मात्र त्या ठिकाणी विनोद वाईन शॉप हे राजरोस चालू असतं. प्रशासन या बाबतीत एवढेसेही लक्ष द्यायला तयार नाहीत. त्यामुळे सामाजिक व धार्मिक भावना बिघडून या ठिकाणी सामाजिक उद्रेक होणार आहे. कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर त्यास प्रशासन जबाबदार राहणार आहे. यापूर्वी अनेक लोकांनी निवेदन दिले आणि याच्या पुढे सुद्धा उद्रेक होऊन काहीतरी प्रकार घडला तर त्यास सर्वसामान्य प्रशासनच जबाबदार राहणार आहे. या संदर्भात आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय बौद्ध महासभा, संविधान संरक्षण समितीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तसंच आमचं एक दुसरं निवेदन, महा अठराशे अठ्ठेचाळीस रोजी महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली तो भिडेवाडा आज दीडशे वर्षामध्ये मोडकळीस आलेला आहे. सरकार निव्वळ वल्गना करतं, जाहिरात करतं, परंतु काहीच त्या ठिकाणी होत नाही. ते राष्ट्रीय स्मारक तयार व्हावं, त्या ठिकाणी महात्मा फुले, सावित्री आई, फातिमा दिदी आणि डॉक्टर बाबासाहेबांचे पुतळे बसवण्यात यावेत. महिलांसाठी त्या ठिकाणी निवासी शाळा काढण्यात यावी यासाठी. तसेच भीमा कोरेगाव या ठिकाणचं शौर्य स्तंभ या ठिकाणची वीस एकर जमीन खरेदी करून स्मारक समितीला अर्पण करून तेही एक राष्ट्रीय स्मारक करण्यात यावं. या संदर्भातही आमचं एक दुसरं निवेदन माननीय मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी आम्ही उपस्थित आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.